काळोख्या रात्रीचा थरार. काळोख गडद झाला होता आणि चिमण्यांची किलबिलाट थांबली होती. सातारा जिल्ह्यातील एका शांत सधन गावावर भयाण शांतता पसरली होती. याच गावात डोंगराच्या पायथ्याशी गावातले सर्वात श्रीमंत आणि प्रतिष्ठित व्यक्तिमत्व रावसाहेब देशमुख यांचे प्रशस्त घर होते. रावसाहेब म्हणजे गावाचा आधारस्तंभ, त्यांचा शब्द म्हणजे कायदा. पण त्या रात्री त्यांच्याच घरावर काळाने घाला घातला. रात्रीचे दोन वाजले असतील. सर्व गाव शांत झोपेत असताना अचानक रावसाहेबांच्या घराकडे काही संशयास्पद हालचाली सुरू झाल्या. पाच सहा काळोख्या आकृत्या कुंपणावरून अलगदपणे आत शिरल्या आणि घराचा दरवाजा तोडून आत घुसल्या. त्यांच्या हातात धारदार शस्त्रे चमकत होती आणि चेहऱ्यावर क्रूरता स्पष्ट दिसत होती. आत शिरताच त्यांनी प्रचंड गोंधळ घातला. रावसाहेब, त्यांच्या पत्नी, मुलगा आणि सून गाढ झोपेत होते. आवाजाने त्यांना जाग आली आणि डोळे चोळत ते हॉलमध्ये आले. समोरचे दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. दरोडेखोर बेफामपणे घरातल्या वस्तूंची नासधूस करत होते आणि मोठमोठ्याने शिवीगाळ करत होते. एकदम शांत रहा, कोणीही आरडाओरड केली तर याद राखा, एक दरोडेखोर गरजला. रावसाहेबांनी धाडस करून पुढे येण्याचा प्रयत्न केला, पण एका दरोडेखोराने त्यांना जोरदार धक्का दिला आणि ते जमिनीवर कोसळले. त्यांच्या पत्नी ओरडू लागल्या, तसे त्यांनाही एका दरोडेखोराने पकडून बाजूला ओढले. मुलाने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला असता त्याला निर्दयपणे मारहाण करण्यात आली. सुनेला एका खांबाला बांधून ठेवण्यात आले. घरातील नोकर चाकर धावत आले असता त्यांनाही बेदम मारहाण करून एका खोलीत कोंडण्यात आले. दरोडेखोरांनी मग घरातील प्रत्येक कप्पा धुंडाळायला सुरुवात केली. त्यांनी कपाटे, तिजोऱ्या आणि लॉकर फोडून आत असलेले सर्व सोने चांदीचे दागिने, हजारो रुपये रोख रक्कम, मौल्यवान वस्तू आणि रावसाहेबांचे काही महत्त्वाचे कागदपत्रेही लंपास केली. जवळपास दोन तास हा थरार सुरू होता. रावसाहेबांचे कुटुंब पूर्णपणे हताश झाले होते. याच दरम्यान घराबाहेर काही दरोडेखोरांनी आजूबाजूच्या घरांवर दगडफेक करायला सुरुवात केली. आरडाओरड आणि दगडफेकीचा आवाज ऐकून काही गावकरी जागे झाले आणि खिडक्यांमधून डोकावू लागले. पण दरोडेखोरांची संख्या आणि त्यांच्या हातातील शस्त्रे पाहून त्यांना भीती वाटली आणि त्यांनी बाहेर येण्याचे धाडस केले नाही. अख्खं गाव भयभीत झाले होते. दरोडेखोर जाताना धमक्या देत गेले, कोणीही पोलिसांना सांगितले तर परिणाम वाईट होईल. तपासाची गुंतागुंत. सकाळ झाली आणि गावात बातमी वाऱ्यासारखी पसरली. रावसाहेबांच्या घरावर दरोडा पडल्याचे कळताच गावकरी त्यांच्या घरी धावले. रावसाहेबांचे घर पूर्णपणे विस्कटले होते. त्यांच्या कुटुंबातील सदस्य जखमी झाले होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलीस निरीक्षक विजय कुलकर्णी यांनी तपासाची सूत्रे हातात घेतली. कुलकर्णी हे एक कर्तव्यदक्ष आणि अनुभवी अधिकारी होते. त्यांनी घटनास्थळाची कसून तपासणी केली, फिंगरप्रिंट्स आणि इतर पुरावे गोळा केले. रावसाहेबांचे कुटुंब आणि गावकऱ्यांकडून त्यांनी माहिती घेतली, पण कोणालाही दरोडेखोरांविषयी कोणतीही ठोस माहिती नव्हती. दरोडेखोरांनी चेहऱ्यावर मास्क लावले होते आणि त्यांची भाषाही स्थानिक नव्हती असे काही जणांनी सांगितले. पुढील अनेक महिने तपास चालला. पोलिसांनी जिल्ह्याच्या विविध भागांमध्ये छापे टाकले, संशयितांना ताब्यात घेतले आणि त्यांची चौकशी केली, पण प्रत्येक वेळी त्यांना रिकाम्या हाताने परतावे लागले. दरोडेखोर अत्यंत चलाख होते. त्यांनी कोणताही मागमूस ठेवला नव्हता. जणू काही ते हवेत विरून गेले होते.
गावात भीतीचे वातावरण अजूनही कायम होते. रावसाहेबांच्या कुटुंबाला मोठा धक्का बसला होता. त्यांना आर्थिक नुकसानीपेक्षा जास्त मानसिक त्रास झाला होता. गावकरीही दरोडेखोरांच्या धाकाने बाहेर पडायला घाबरत होते. गावातील शांतता आणि सुरक्षितता हरवली होती. सहा महिने उलटले, पण दरोडेखोरांचा पत्ता लागला नव्हता. पोलीसही हताश होऊ लागले होते. पत्रकार परिषदांमध्ये त्यांना टीकेचा सामना करावा लागत होता. पोलीस काय करत आहेत, दरोडेखोर मोकाट कसे फिरत आहेत, असे प्रश्न विचारले जात होते. निरीक्षक कुलकर्णी यांच्यावरही दबाव वाढत होता. अनपेक्षित सुगावा. एक दिवस जवळच्या शहरात एका सराफाच्या दुकानात चोरीचा प्रयत्न झाला. चोरटा पळून जाण्यात यशस्वी झाला, पण पोलिसांना घटनास्थळी एक छोटासा पण महत्त्वाचा पुरावा मिळाला, एक विशिष्ट प्रकारचा चाकू. या चाकूवर कोरलेले एक छोटे चिन्ह निरीक्षक कुलकर्णी यांच्या नजरेतून सुटले नाही. कुलकर्णींना आठवले की रावसाहेबांच्या घरातील दरोड्याच्या वेळीही असाच एक चाकू वापरला गेल्याचे एका साक्षीदाराने सांगितले होते. त्यांनी तात्काळ त्या चाकूची फॉरेन्सिक तपासणी केली. तपासणीअंती असे समोर आले की हा चाकू एका विशिष्ट टोळीकडून वापरला जातो, जी महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या सीमेवर सक्रिय आहे. या टोळीचे सरदार होते भैरुबा कोल्हापुरे, जो अत्यंत क्रूर आणि कुख्यात होता. कुलकर्णींनी तात्काळ एक विशेष पथक तयार केले आणि भैरुबा कोल्हापुरेच्या शोधात कर्नाटक सीमेकडे कूच केले. अनेक दिवसांच्या अथक प्रयत्नांनंतर पोलिसांना भैरुबा आणि त्याच्या साथीदारांचा ठिकाणा सापडला. एका निर्जन ठिकाणी असलेल्या त्यांच्या अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकली. प्रचंड गोळीबार झाला. पोलीस आणि दरोडेखोरांमध्ये चकमक झाली. यात भैरुबा कोल्हापुरे आणि त्याचे काही साथीदार ठार झाले, तर काही जणांना जिवंत पकडण्यात यश आले. चौकशी अंती त्यांनी रावसाहेबांच्या घरी टाकलेल्या दरोड्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून रावसाहेबांचे काही दागिने आणि रोख रक्कम जप्त केली. न्याय आणि शांतता. दरोडेखोर सापडल्याची बातमी गावात पोहोचताच गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. रावसाहेबांचे कुटुंब आनंदी झाले. न्याय मिळाला होता. निरीक्षक कुलकर्णी यांचे सर्वत्र कौतुक झाले. त्यांनी दाखवलेल्या चिकाटीमुळेच हे शक्य झाले होते. रावसाहेबांच्या घरी परत एकदा शांतता नांदू लागली. जरी त्यांना पूर्ण नुकसान भरपाई मिळाली नसली तरी दरोडेखोरांना शिक्षा झाल्याचे समाधान त्यांना मिळाले. गावातून भीतीचे सावट दूर झाले आणि लोकांनी पुन्हा एकदा मोकळेपणाने श्वास घेतला. त्या काळोख्या रात्रीचा थरार आता केवळ एक कटू आठवण म्हणून उरला होता, पण त्याने गावकऱ्यांना एक मोठा धडा शिकवला होता. कितीही मोठी आपत्ती आली तरी धीर न सोडता एकजुटीने आणि धैर्याने तिचा सामना केला पाहिजे. या घटनेमुळे गावात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आणि सुरक्षा अधिक कडक करण्यात आली, जेणेकरून भविष्यात अशी कोणतीही घटना घडू नये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.